नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील महत्त्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकाळीले 4869 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकाळीले 4482 क्विंटल, जास्तीचा दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकाळीले 3574 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकाळीले 260 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकाळीले 12167 क्विंटल, जास्तीत दर 1850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड सातारा येथे अवकाळीले 198 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे 19,225 क्विंटल अवकालेले आहे, जास्तीचा दर आहे 2400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर नागपूर येथे अवकालेले 1100 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती इंदापूर पुणे येथे अवकालेले 294 क्विंटल, जास्तीचा दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 12,472 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे अवकालेले 12,000 क्विंटल, जास्तीचा दर 2000 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले 18,150 क्विंटल, जास्तीचा दर 2411 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर, अवकालेले 5188 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 17,780 क्विंटल, जास्तीचा दर 2470 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता अहिल्यानगर येथे अवकालेले 475 क्विंटल, जास्तीचा दर 2200 रुपये.